येईल काय चालवायला?
इकडे इकडे इकडे.
गवारी गवारी तोडायचं चाललंय. हाय नमस्कार, कसे आहात? मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आता निघाले रानात, चालले शेतामध्ये काय काय करायला ती काय नाही बघायला. ए कपडे घाले उतर. आता चाललोय रानात, काय करायला लागले ते इथं मामा लोक ते आले ते पिल्लूचे. ए या या लवकर. थांब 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 ते मामा इकडे वळवते मामा. ए बाळा पिलू इकडे मामा वळवते, ये इकडे ये पाठीमाग. कसं वळते हो? बसते. एका चेडा मारून बसविला, एका चेडा मारून बसव म्हंटल. गच्च धरून बस म्हणाव. गच्च धर पिलू बाजूला. हा दोन्ही हात धर, दोन्ही. हळद लावलेली इथं आणि रांगणूर आता इथं राहिलेली हळद यायला लागली ते. बघू आपण पण थोडं मदत करू, जमतंय का? ए देखत नाही. हळद पडलेली पाठीमागं राहिलेली एक एक याचायची. दिसत नाही. Bye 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 bye. येते का? येईल काय बघ, नाही तर येणार नाही. बसली छान. हाय नको राहू सर.
आणि काय हा ये काय ना
वडील पप्पा तू बस इथं.
बसतो
नको, येत नाही तुला. इकडं कुठं बसतो तू?
मी बसत नाही.
येईल काय चालवायला? चल ये.
इकडे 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 चला, ते उचलून सोड.
किती वाटतंय चालताना आहे ना?
उतरा आता.
आम्ही उतरते तर तुम्ही बसा. हा बस बाई, कधी नाही ते म्हणताना भीती वाटते. थांब उतरतो.
ए दंगाच लय.
मग काय तर बाबा, कधी नाही ते चालत तसंच की तेवढंच. बाय. काच धरून बसा, काच पकडून बस.
Bluetooth mode. Pair.
थोडंच चालवले, भीती वाटते चालत. असं मागं पडलेले हळकून. मी चप्पल दुसरं घालून आला पाहिजे होतं आहे का? हा सगळं तुटून जाते आता ढेकळात. वा बाय. काच धरून बसा.
Return.
माग सरा, माग सरव तिला, माग सरकव, माग सरकव, माग पाठी माग सरकव म्हटलं. हा हा छान वाटाले. पंधरा मिनिटात <laughs> रांगणार झालं. घरी आली परत मी आता. त्याने गोळा करायला ते पाणी न्यायला आले, ताण लागले. लिंबू नारळ गोळा करून घेऊन जायचं चाललंय.
हा काय?
चला आता गार पाणी पिऊ. बसून कंटाळा आला काय?
हा, ट्रॅक्टरात बसून.
हा ट्रॅक्टरात बसून कंटाळा आला.
मम्मा सारखं ट्रॅक्टरात का बसत होतो?
हम्म तूच बसायला गेलती की.
सारखं का गेला तो?
आता गार पाणी पिऊ की. चला करूया छानपैकी.
गार पाणी थंड
हा आई बाबा येते ते गार पाणी करून ठेवूया, मग जेवण करूया. होय ना?
का?
आल्यानंतर जेवण करूया. साई बाबा आता गार पाणी करून ठेवूया
कशाला गार पाणी?
प्यायला. का पाणी होतं नको. हळद वेचून आले, आवरले सगळं. माझी आयडी बाहेर आहे. गप त्यात घालू नको, उडतंय ते. आता काय करू म्हण गार गार
थांब थांब, मी फोटो काढते की.
नको. आहे बघ त्याची. हां
तर गळा होते.
गार होत्या. बाबाला बोलव, आईला बोलव आता प्यायला.
बाबा.
काय काय पुरते निघत नाही ते काय नाही ते म्हणजे जर तोडलं म्हणजे.
खाया पुरत्या तर होते ते.
मी जरी तोडली ते काल तिथलं
इथल्या तोडला तिकडे कुणीकडे तोडायचे ते?
ते सगळं तोडायचं ते.
इकडच्या का? ही लाईन धरू काय? पिलू ए गवारी गवारी तोडायचं चाललंय.
होय, तोडायचं चाललंय.
गवारी तोडत चाललंय. मी दोन धरले, वहिनी दोन धरले,
तिकडे आणि इकडे करवंदा तोडले ना आम्ही दोघी जण दोन दोन धरतो आम्ही.
मी मधनं धरली. इकडे नाही वाटत गवारी.
आणि कुठे टोचल त्या ह्याच तेवढ्या आणि कुठं मग गवार लई टोचल तर काय थोड्या त्या काय ह्या पात पार घेत ना त्या सगळ्या वळी आहेत
इकडे ऊस तोडा लागले ते समोर ऊस तोडायला चालू आहे आणि आमची गवार तोडायचं सुरू आहे.
आणि म्हणजे वाटली गेलं जांड पळत नाही त्यात जाईल आणि
हा कशात काय म्हणाले हे? काय याचा काय संबंध असतोय?
आमचं काय करू नका बा, आम्ही उगीच वाडं बिडं गोळा करणार आहोत का दोघांनी? काय सांगितलं का ना काय बोला नाही सोड अण्णा मी म्हणते.
या या
मग
बाय गवारी मला तोडून
राहणार काय दीदी कशी राहतोस राह. मला सांगते पण तुटलं म्हण आणि आई
अण्णा अजून चटणी मसाला टाकली नाहीस का?
थांब झालं लगेच शिजते काय
सरक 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 सरक. मामा आणायला उशीर केला हे का नाही पिला?
परत आणायला परत
हम्म
चटणी डबा येतील मला तिथली.
आणा.
सरक चटणी देऊ
रडायला काय झालं तुला?
हम्म?
रडायला काय झालं?
मिक्सरवर हाणली माझ्या हाताला म्हणून रडा लागले आपणच. काय काय पिला रास्ता का राहून आजीपाशी आता आणि कर्मीना म्हणून सांगते. काय पिला
हम्म? करू आमटीच करते.
हा, आमटीच कर. फोडणी दिलीस का?
इथं पण पापू होता, इथं पण पापू होता, तरी पण तुटला पापू.
फोडणी दिल्या. हम्म.
हा, आणि इथं पण
लागलंच फोडणी दिलीस.
झाडाला तेव्हा तुटलं होतं, तेव्हा तुटलं.
शिजलं काय?
शिजली जरासं हे दे पाणी होतं ना.
मम्मीच तुटवल्या, मी नाही तुटवली.
मग हलवले नाही.
चटणी
तिथं एक होतं डॉल आणि तिथं मोठं डॉल असतं, ती तिची मम्मी असते तिथं.
पाणी होतं नाही. बारकं.
हम्म.
काय म्हणाले?
बारकं इथं बारकं.
दहा वाजली, पिलूला भूक लागली आहे. होय पिलू, आजीच काय चिकन शिजेना.
शिजली की आताच फोडणी दिली की.
<laughs> आहे की नाही?
व्हिडिओ करायला.
आजीच काय चिकन शिजेना.
ए माझा मोबाईल आहे, हे माझा मोबाईल.
दिसेना, लाईट गेली.
म्हणला काय
बघ.
हा.
काय?
आमटी घे वाढून.
तुला ते काय हे वाढू का काय?
नको पाहिजे का मला.
ना.
आता इथं आता जेवणाची तयारी झालेली आहे. आता जेवण वगैरे करायला लागले. तुम्हाला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय काय लागतं जेवणात?
धन्यवाद. Bye bye, take care. बस.
हम्म? काय काय लागतं?
काय म- कांदा आहे ते मिरच्या आणि काय रवाच की उपीट करायचं का पोह करायचं?
बघूया पाठवा गाडी. कोणचं बरोबर?
<laughs>